santosh deshmukh हत्या प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारं आणि महाराष्ट्रातील बीड जिल्ह्याला काळीमा फासणारं हे निर्दयी हत्येचं प्रकरण होतं. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर या हत्येचे फोटोज जे आहेत ते महाराष्ट्राला दिसले आणि त्यानंतर कुठे जाऊन या हत्येच्या तपासाला गती मिळाली होती. एवढंच नाही, हे फोटो समोर आल्यानंतर dhananjay Munde यांचा फडणवीसांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा घेतला होता. पुढे या प्रकरणात प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून निवड देखील करण्यात आली आणि ही केस फास्ट ट्रॅकवर सुरू झाली. अखेर या हत्येसाठी जबाबदार असणाऱ्या सर्व आरोपींची कसून चौकशी केल्यानंतर अशी माहिती समोर येते की आज 3 आरोपींनी घुलेसोबत हत्येची कबुली दिली आहे. ही कबुली नेमकी काय आहे आणि ज्याप्रमाणे कोर्टात युक्तिवाद सुरू आहे त्यानुसार या तपासाची दिशा बदलवली जात आहे का, हा जो आरोप होतोय तो आरोप नेमका कुणी केलाय आणि तो आरोप काय आहे हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण सुरुवातीपासून सुरू करूया. महाराष्ट्राला हादरवणाऱ्या या santosh deshmukh हत्या प्रकरणात आका वाल्मिक कराड जबाबदार असल्याचे सांगण्यात येत होतं आणि सोबतच dhananjay Munde यांचे संबंध या वाल्मिक बरोबर असल्याने या आकाचा आका कोण आहे असे प्रश्न देखील उपस्थित करून मुंडेंचा नैतिक जबाबदारीवर फडणवीसांनी हत्या प्रकरणासाठी एकूणच राजीनामा घेतला होता. पुढे यामध्येच मास्टरमाइंड सुदर्शन घुले असल्याचे सांगत सोबत 3 आरोपी त्याच्या घुलेसोबत 3 आरोपी अटक करण्यात आले. आता सर्वात मोठी सूत्रांनुसार जी माहिती मिळते त्यानुसार सुदर्शन घुले यांनी हत्येची कबुली दिल्याचं कळतंय. सुदर्शन बरोबरच जयराम चाटे, महेश केदार याने देखील गुन्ह्याची कबुली दिली असल्याचं विविध वृत्तांमधून समोर आलंय. सुदर्शन घुले याने अगोदर तर सर्व आरोप धुडकावून लावले होते, नंतर आवादा कंपनीतला खंडणीचा व्हिडिओ त्याला दाखवला आणि त्यानंतर अपहरण करून त्याने हत्या केल्याची कबुली दिली. आवादा कंपनीच्या खंडणीच्या मध्ये देशमुख हे अडथळा होते आणि सुदर्शन घुलेचा जो मित्र आहे प्रतीक घुले त्याचा वाढदिवस असताना देखील आवादा कंपनीच्या परिसरात देशमुख आणि ग्रामस्थांनी त्याला मारहाण केली, याचा राग मनात ठेवून ही जी आहे ती हत्या केल्याचं आरोपींनी कबूल केलंय. यावर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी एबीपी माझाला या सगळ्या माहितीचा दुजोरा देखील दिलाय. santosh deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh यांनी प्रतिक्रिया देत आता म्हटलंय की आरोपींनी कबुली दिल्यानंतर त्यांना फाशी झालीच पाहिजे ही भूमिका त्यांची आहे. सोबतच सरकारने लवकरात लवकर हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवत न्याय द्यावा अशी देखील देशमुखांच्या भावाची मागणी आहे. मात्र समाजसेविका अंजली दमानिया यांनी यावर शंका उपस्थित करत म्हटलंय, मला फक्त एकाच गोष्टीची चिंता आहे की कालच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम म्हणाले त्यानुसार टोळीचा मुख्य हा सुदर्शन घुले दाखवलाय, त्यामुळे मला ही गोष्ट खटकते की वाल्मिक कराडच्या मार्गदर्शनाखाली santosh deshmukh यांची हत्या झाली आहे, तर टोळीचा म्होरक्या हा सुदर्शन घुलेला का दाखवलाय, कराडला दाखवलेला नाहीये. पुढे यावर त्यांनी हे देखील म्हटलंय की धनंजय मुंडेंना देखील या प्रकरणात सह आरोपी केलं पाहिजे, कारण संपूर्ण घटनाक्रम पाहिला तर हे लक्षात येतं की या घटनेला अनेकांनी छुपी मदत केली आहे. मग बालाजी तांदळे, शिवलिंग मोराळ, तसंच राजेश पाटील, प्रशांत महाजन हे पोलीस अधिकारी देखील यात आहेत, पण यांचं कोणाचंच नाव हे आतापर्यंतच्या चार्जशीटमध्ये आलेलं नाहीये. या सर्वांना सह आरोपी करा अशी मागणी याचसाठी केली जाते कारण यांना मार्गदर्शन करणारे आणि त्यांच्याबरोबर व्हॉट्सअपवर चॅट करणारे धनंजय मुंडे होते. त्यामुळे या सर्वांना जर सह आरोपी केलं तर त्यांचे फोन जप्त केले जातील आणि हात सरळ धनंजय मुंडेंपर्यंत जाईल. त्यामुळे या बाकीच्या लोकांना यामध्ये वाचवण्यासाठी कुठेतरी पडदा टाकण्याचा प्रयत्न होतोय आणि तो जो प्रयत्न होतोय तो आम्ही होऊ देणार नाही असं देखील अंजली दमानिया यांनी म्हटलंय. होणारे आरोप आणि अंजली दमानिया यांनी जी शक्यता निर्माण केली आहे त्यानुसार या केसच्या तपासाची दिशा बदलवली जाते का असा गंभीर प्रश्न आता निर्माण केला जातोय. आता यावर पुढची सुनावणी काय होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra. धन्यवाद.